बातमी पुण्यात आहे. पुण्यामधील गुइलेन बॅरे सिंड्रोम साथीचा फैलाव वाढत चाललेला आहे आणि आता सिंहगड रोड परिसराच्या बाहेर सुद्धा काही संशयित रुग्ण आढळून आलेले आहेत. आरोग्य विभाग आणि डब्ल्यूएचओच्या टीम्स परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी तातडीने उपाययोजना करत आहेत. राहुल कुलकर्णी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहे. तर राहुल, नेमकी कशा पद्धतीनं पुण्यामध्ये सध्या काळजी घेतली जाते?
आणि काळजी वाढावी अशीच आता ही बातमी आहे, कारण आता नांदेड गाव किंवा नांदेड सिटी, धायरी, किरकटवाडी या भागामध्ये क्लस्टर तयार झालेला आहे असा एक समज होता. कारण जो या भागातला पाणी पुरवठा आहे ह्याचं मुख्य कारण आहे खडकवासल्यातनं. पण आता जे नवीन रुग्ण सापडतात ते थेरगाव, मुंढवा, मावळ, खेड, चिखली, पिंपळे गुरव, वाघोली, धनकवडी, तळेगाव, चाकण, पिंपरीची पिंपरी, कोथरूड, रावेत आणि मोशी. म्हणजे हे जे क्लस्टर आहे हे क्लस्टर आता वाढत चाललेलं आहे. आणि एक शक्यता जी आता दाट वाटते आहे ती म्हणजे जे टँकरद्वारे पुण्याच्या वाढीव भागाला पाणी पुरवठा होतो आहे त्या टँकरमध्येच जीवाणू सापडलेत अशा पद्धतीचा एन I व्हीचा अहवाल होता. आणि ज्या ज्या भागामध्ये या टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू आहे त्या भागामध्ये आता हळूहळू जीबीएसचे रुग्ण वाढत चाललेत असं दिसतंय. आणि हीच मोठी धोक्याची गोष्ट असणार आहे, कारण एक क्लस्टर तयार झालंय आणि त्या क्लस्टरच्या मर्यादेत आपण काही उपाययोजना करतोय, त्याच्याही पुढे आता ह्या पद्धतीचा प्रसार झालेला असल्यामुळं ही गोष्ट आरोग्य विभागासाठीच नव्हे तर नगर रचना आणि इतर विभागासाठी सुद्धा चिंताजनक आहे, कारण ह्यामुळं रुग्णांची संख्या झपाट्याने वाढू शकते. आतापर्यंत पाच जणांचे मृत्यू झालेले आहेत. तुझ्या
दूषित पाण्याचे काही अहवाल समोर आलेले होते, त्या संदर्भात कारवाईला वेग आलाय का राहुल?
नाही, दूषित पाण्यासंदर्भामध्ये म्हणजे खरं म्हणाल तर आता महानगरपालिका स्वतःच कन्फ्युजन मध्ये आहे असं आपण ठामपणे म्हणू शकतो.
हम्म
कारण खडकवासल्यातनं ज्या पिं खेड ज्या भागामध्ये पाणी पुरवठा होत होता नांदेड गावामध्ये, तर सुरुवातीला असं म्हटलं जात होतं की ते खुल्या पाईपलाईनच्या बंदिस्त पाईपलाईनच्या द्वारे या भागातला पाणी पुरवठा आहे आणि तिथे क्लोरीन किंवा इतर कुठल्याही गोष्टीचा वापर होत नसल्यामुळं एक क्लस्टर तयार झालंय. पण आता असं लक्षात येत आहे की पुण्याच्या जेवढ्या वाढीव भागामध्ये ऋतुजा फक्त टँकरद्वारेच नाही तर जे शुद्ध करून पाणी आपण विकत घेतो, जे आर ओचं वगैरे पाणी असतो, त्याच्यामध्ये पण दोन जीवाणू आढळून आलेले आहेत.
हम्म
आणि म्हणून आता प्रश्न असा निर्माण झाला आहे की जे क्लस्टर होतं, जे पाणी होतं, त्या दूषित पाण्याच्या शिवाय आता ह्या आर ओच्या पाण्यामध्ये पण हे विषाणू आहेत का, आणि त्याचा संबंध खडकवासला धरणाच्या अवतीभोवती असलेली जी अतिक्रमणं, हॉटेल्स आणि इतर तत्सम आस्थापना आहेत की ज्या त्यांचं सांडपाणी ह्या धरणामध्ये सोडत असतात, तर ते त्याला जबाबदार आहेत का? आणि जर तसं असेल आणि रुग्णांची संख्या सतत वाढत असेल तर ही चिंताजनक आहे.
नक्कीच, निश्चित. त्यामुळे आता पुणेकरांनी विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.